नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ फेब्रुवारी पाहूयात की दहा फेब्रुवारीला राज्यात हवामान कसे राहील, कोणत्या जिल्ह्यात वातावरण बदलते. सर्वात प्रथम जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर जवळपास राज्यात कसल्याही प्रकारचे ढग नाहीत आणि उद्यापासून एक कमदाबाचा पट्टा म्हणू शकता की हवेची द्रोणी स्थिती म्हणू शकता विदर्भ मराठवाड्याच्या आसपासच्या भागातून इकडे मध्य प्रदेश सक्रिय होईल. यामुळे बाष्पयुक्त वारे येतील, बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रातून वारे येतील आणि यामुळे या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता बनते. आपण महाराष्ट्राला जवळून पाहिलं तर पाहू शकता फक्त लातूर नांदेडच्या आसपास एकदम हलकेसे ढग आहेत आणि इकडे गडचिरोलीच्या दक्षिण भागात हलकंसं ढग आहेत. बाकी संपूर्ण राज्यामध्ये सध्या तरी स्वच्छ असं वातावरण आहे, कुठेही ढगाळ वातावरण दिसत नाही. मात्र उद्या यामध्ये बदल होणार आहे, जसं आपण सांगितलेलंच आहे की एक कमदाबाचा पट्टा बनतोय जो की अशा प्रकारे जाऊ शकतोय मराठवाडाचा काय भाग आणि विदर्भाच्या भागांमध्ये. आणि त्यामुळे काय होणार आहे की नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी उद्या दुपारनंतर किंवा रात्री उशिरा ते परवा सकाळच्या काही काळासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. तुर्तास आपण गारपिटीचा अलर्ट देत नाहीत, पण उद्या ढगांची निर्मिती कशी असेल, दुपारनंतर किती उंच ढग निर्माण होत आहेत किंवा रात संध्याकाळी कशा प्रकारचे ढग निर्मिती होते त्यानुसार या ठिकाणी गारपिटीचा अलर्ट्स जर काय असतील तर आपण आपल्या चॅनलवरती ते कळवू. पण तुर्तास गारपिटीचा इशारा दे देण्यात येत नाही आहे. या व्यतिरिक्त साधारणतः नांदेड म्हणू शकता आपण, त्यानंतर हिंगोली, वाशिम, अमरावती आणि अकोल्याचा एक दुसरा भाग असू शकतो. या ठिकाणी जर स्थानिक वातावरण थोडंसं प्रबळ झालं किंवा स्थानिक पातळीवरती ढगनिर्मिती जर का जास्त झाली तर एखाद्या ठिकाणी गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची सध्या तरी अपेक्षा दिसत नाही. बाकी म यामध्ये बदल झाला तर आपण नक्कीच कळवू. आणि जर आपण हवामान विभागाचे अंदाज पाहिले तर उद्या साधारणतः जी काही पावसाची शक्यता दिसते त्यात हवामान विभागाने सांगितलं की छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये हलका पाऊस होऊ शकतोय. तुर्तास धोक्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला नाही. त्याचनंतर लातूर, नांदेड या ठिकाणी सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान खात्याने दिली. त्यानंतर जालना, परभणी, बुलढाणा, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह एकाच दुसऱ्या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये हवामान प्रामुख्याने कोरडे राहण्याचाच अंदाज आहे. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर किंवा इकडे पुणे असेल, उन्हाचा कडाका वाढलेलाच राहील. कोकणातील अंतर्गत भाग असेल जसे चिपळूण, जे की समुद्र किनारपट किनारपट्टीपासून दूर आहेत त्या ठिकाणी सुद्धा उन्हाचा तडाखा हा चालूच राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. सकाळी आपण ला निनाची अपडेट दिलेली आहे किंवा एन्सो अपडेट दिलेली आहे आणि लवकरच पंधरा तारखेच्या आसपास आपण आपला मान्सूनचा पहिला अंदाजसुद्धा जाहीर करू. बाकी ते व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या.